आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. दारूच्या नशेत माणूस काय करू शकतो याचा काही नेम नाही. काही वेळा तो हैवानही बनू शकतो. मात्र त्या नशेत त्याच्याकडून असं कृत्य घडलं की त्यामुळे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. अशीच एक धक्कादायक घटना अहमदनगरमध्ये घडली आहे. तिथे एका इसमानं दारूच्या नशेत जे केलं त्यानं अख्खं गाव हादरलंय. पतीनं दारूच्या नशेत त्याच्या पत्नीसह दोन मुलींना जिवंत जाळल्याची अतिशय धक्कादायक घटना अहमदनगर तालुक्यातील वडगाव लांडगा इथे घडली आहे. संशयाचं भूत डोक्यात शिरलेल्या पतीनं पत्नीसह दोन मुलींच्या अंगावर रॉकेल ओतून त्यांना जिवंत जाळलंय. सोमवारी सकाळी नऊ वाजता ही अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. धक्कादायक बाब म्हणजे पत्नी आणि मुलींना संपवल्यानंतर त्याचा कोणताही पश्चाताप त्या इसमाच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. तो घराच्या समोरच्याच अंगणातील झाडाखाली निवांत बसला होता. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून त्याला ताब्यात घेतलंय. मिळालेल्या माहितीनुसार सुनील गोरख लांडगे असं आरोपीचं नाव आहे, तर लीलाबाई सुनील लांडगे असं मृत महिलेचं नाव आहे. त्यांच्या दोन मुली अतिशय लहान असून एक नऊ वर्षाची तर दुसरी अवघी चौदा महिन्यांची असल्याचं समजतंय. आरोपी सुनील यानं वडगाव लांडगा येथे त्याच्या पत्नीचं आणि मुलींचं आयुष्य संपवलं. नगर तालुक्यातील वडगाव लांडगा येथील लीलाबाई लांडगे आणि त्यांच्या दोन मुली घरात असताना आरोपी सुनील लांडगे यानं त्यांच्या अंगावर रॉकेल ओतून त्यांना जिवंत जाळले. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या खळबळजनक घटनेची माहिती नगर तालुका पोलीस स्टेशनला मिळताच घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करत आहेत. त्यांनी आरोपीला ताब्यात घेतले. या घटनेमुळे संपूर्ण नगर जिल्हा हादरलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.